मस्त मस्त गरम भात चिकट इंद्रायणी तांदळाचा आणि त्याच्यावर मस्त फोडणीचं वरण, आहा पाहताच तोंडाला पाणी सुटतं. तर मग कसं केलं मी हे वरण भात, चला तुम्हाला दाखवते. माझा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आज आपण नवीन असं काहीच करणार नव्हतं. आपण प्रत्येकजण घरात करतो ना, प्रत्येकाच्या दररोज फोडणीचं वरण तेच करणार आहे. पण मग चला ते पण करूया, कारण काही नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली असतात किंवा बॅचलर मुलं असतात जे एकटेच राहतात, त्यांना येत नाही. मग त्यांच्यासाठी म्हणलं हा व्हिडिओ करूया साधा आपला फोडणीचं वरण भाताचा. तर मी ना इथं काय केली, आपली ही तुरीची डाळ अर्धी वाटी डाळ ना, हे या वाटीनं अर्धी वाटी डाळ स्वच्छ धुतली आणि कुकरच्या डब्यात भात लावतानाच खालच्या साईडला अर्धी वाटी डाळीत 1.5 वाटी पाणी म्हणजे तिप्पट पाणी टाकलं, मग छान शिजावी म्हणून. आणि तिप्पट पाणी टाकून थोडंसं तेल आणि थोडीशी हळद टाकली शिजताना आणि ते कुकरला फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि बारीक गॅसवर 5 मिनिटं ठेवून डाळ आपली छान शिजवून घेतली. आता तुम्ही ही डाळ आहे ना आपण रवीच्या सहाय्याने चांगली घोटून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. एकजीव केली ना अशी बराच वेळ असं फेस येऊस एकजीव केली ना मग ते छान त्याला अशी चव येते आपली. वरण एकसंध होत असं, असं पाणी वरी डाळ खाली असे होत नाही, असं वेगळं वेगळं. मग असं बारीक रवीने छान घोटून घ्यायचं. आणि आपण ह्याच्यात हळद टाकली शिजताना, म्हणून ना मी इथं फोडणी टाकायला थोडीच हळद घेतलेली आहे. आणि मोहरी, जिरी, किंचितसा हिंग घेतला आहे. आणि हिरवी मिरची ना मी अशी उकळात कुटून घेतली, त्याच्यामुळे अशी उबड दोबड वाटते, लाईट नव्हती ना म्हणून. तुम्ही लाईट असेल तर मिक्सरवर बारीक करा किंवा काही काही जण असं तुकडे अखंड मिरच्या दोन दोन तुकडे करून टाकतात, पण आमच्यात असं झणझणीत लागतं म्हणून मी असं उकळत कुटली. चवीनुसार मीठ, तुम्हाला किती पातळ घट्ट ठेवायची त्यानुसार मीठ आणि कढीपत्त्याची काही पाने आणि तुम्ही लसणाची पेस्ट घ्या. मला आता लसण सोलायला वेळ नव्हता म्हणून मी ना एकदमच असं लसण आणि खोबरं मिक्सरवर बारीक 8 दिवसाचं करून ठेवीत असते. ते लसण खोबरं घेतलंय. फोडणीच्या वरणाला खोबरं टाकत नाही, फक्त लसण पेस्टच टाकतो ओबडधोबड कुठलेली. पण लसण सोलायला वेळ नव्हता म्हणून मी जे 8 दिवसाचं करून ठेवलेलं लसण खोबरं तेच लसण खोबरं घेतलंय. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलं. एक टोमॅटो स्वच्छ धुवून कट करून घेतला. हा ना मोठा टोमॅटो होता, मी ना हा पूर्ण टाकणार नाही, निम्माच टाकणार आहे, एवढा लागणार नाही, मी नंतर हे कोशिंबीरीत वापरणार आहे. अर्धच यातलं घेणार आहे मी टोमॅटो. आणि इकडे ना मी पातेल्यात तेल गरम करायला ठेवले बारीक गॅसवर. आणि इकडे ना मी पाणी गरम केले. गरम पाणी टाकायचं वरणात, का तर आपल्या वरणाला छान चव येते आणि थंड जर टाकलं ना पाणी तर चव येत नाही. मग आता आपलं तेल चांगलं गरम झाले, गरम लागायले, गरम तेल झाल्यासच मोहरी टाकायची, म्हणजे आपली फोडणी ना छान बसते. त्याला नावच आहे फोडणीचं वरण म्हणून, कारण आपल्या वरणाला छान फोडणी बसली पाहिजे. आता तेलात आपली मोहरी टाकली, मोहरी टाकले टाकले आता आपली मोहरी तडतड करायला लागली आणि मोहरी तडतड केली की नंतर आपण त्याच्यात जिरे टाकूया. मी ना आता गॅस कमी करते कारण आपली फोडणी करपल म्हणून. आणि जिरे टाकली की कढीपत्ता टाकणार आहे. आता कढीपत्ता टाकला की मी नंतर याच्यात आपली जी हिरवी मिरची आहे ना ती टाकणार आहे. मग हिरवी मिरची चांगली अशी त्याच्यात आता मी ना याच्यात हे थोडंसं हिंग टाकते. आपण शिजताना डाळीत हळद टाकली म्हणून आपण थोडीच हळद घेतली, ती हळद आणि हे लसण खोबरं जे आहे ना आपलं ते लसण खोबरं. गॅस आपला बारीकच आहे कारण आपली फोडणी करपुनी म्हणून मी गॅस बारीकच ठेवला आहे. आता जरा मी मोठा करते गॅस. आणि आता आपण हे टोमॅटो टाकू. मी टोमॅटो निम्मच टाकणार आहे, म्हणलं होतं तुम्हाला थोडंसं ठेवते यातलं, जास्त होईल कारण टोमॅटो मोठा होता.
आणि याच्यातच ना आपण थोडंसं मीठ टाकू, आपलं टोमॅटो लवकर शिजावं म्हणून, आणि राहिलेलं मीठ आपण नंतर टाकू. आणि फोडणीत आपण थोडीशी कोथिंबीर फोडणीत टाकू आणि वरून काही कोथिंबीर टाकायला ठेवू, कारण फोडणीत कोथिंबीर टाकली ना त्याचा पण वास छान येतो. मग आता हे तेलात आपण चांगले 1-2 मिनटं परतून घेऊ. तर मी ना बारीक गॅस करून नंतर 2 मिनिट आपलं तेलात एक टोमॅटो ती परतून दिलं. व्हिडिओ स्टॉप करून आता तुम्हाला दाखवते आपलं टोमॅटो, हिरवी मिरची चांगली आपल्या तेलात परतली. आता या जे गरम पाणी केलं होतं ना मी, ते गरम पाणी मी ह्या घोटलेल्या डाळ नंतर आणखी चांगली घोटून घेतली आणि ह्या घोटलेल्या डाळीला टाकले मी. थोडी डाळ ठेवते मी तशीच, मुलाला लागते म्हणून, जास्त तिखट तो खात नाही म्हणून. आणि आता ना आपण ही डाळ टाकली आणि आता हे घट्ट पातळ तुम्हाला जसं हवं आहे ना तसं बघून आता हे जे आपण गरम पाणी केले ना ते गरम पाणी टाकायचं. आणि जे राहिलेलं मीठ होतं ना आता ते बघून आपण ते मीठ आणि वरून कोथिंबीर टाकूया आणि ह्याला उकळी येऊन चांगलं चांगलं 2 मिनिट मस्त शिजून देऊया. आणि भातावर जरा घट्टच वरण छान लागतं, जास्त पातळ पण नाही. मग आता मी ह्याला ना उकळी येऊन देते आणि छान 5 मिनटं शिजून देते, नंतर तुम्हाला दाखवते. तर मी 5 मिनिटांनी आपलं वरण बारीक गॅसवर शिजून दिलं उकळी फुटून. तुम्ही पाहू शकता आपलं वरण कसं झालं ते. आणि आता ना मी हे वरण घेते जेवायला वाटीत. मग कसं वाटलं तुम्हाला माझं वरण ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि लाईक आवडलं असेल तर लाईक करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही इतरांना, तुमच्या मित्रमैत्रिणी, शेजारी, नातेवाईक कोणी असेल त्यांना शेअर करा, म्हणजे माझे सबस्क्रायबर लवकरातल्या लवकर पूर्ण होतील. आणि हे वरण मस्त, हे आपलं ताट भाताचं आणि ह्याच्यावर गरम गरम इंद्रायणी तांदळाचा भात, चिकट गरम गरम चिकट भात आवडतो, त्याच्यावर ही साजूक तुपाची धार आणि कांदा तोंडी लावायला कांदा, काकडी आणि कच्च्या कैरीचं लोणचं इन्स्टंट बनवलेलं तुम्हाला टाकली होती मी त्याची रेसिपी. तर मग कसं वाटलं तुम्हाला वरण भात मला नक्की सांगा आणि तुम्ही पण एकदा करून पहा. मी आता टेस्ट करते. बाय.